म्हणून काय सांगू बाबा रे, म्हणून 50 रुपये माझ्या सुभाष भाऊना सोडले.
आ
हा,
आ
तुला हिशोब माहिती आहे का?
आम्हाला नाही माहित.
मग थांब, मग घेतो.
हा थांबलो आता.
50 रुपये सोडले माझ्या सुभाष भाऊन.
वा
म्हणण्याचा विचार तो कोणाला?
सांगण्या केलं दोन्ही मेवण्याला,
मेवणाला का मेवणीला?
मेवण्या मेवण्या
मेवण्या म्हणजे बाय बायाला दिले का?
बाय दोघी जणीला म्हण एवढ्या मेवण,
हा
दोघी जणी ना मेवण्या त्या तुम्हाला समजत नाही की हीच करून सांग.
आम्हाला एवढंच
म्हणून सुभाष भाऊ काय म्हणतो,
काय म्हणतो?
काय.
तारी तारी राम राया,
तारी तारी राम राया,
तारी तारी राम राया,
तारी तारी राम राया,
आला जन्म गेला वाया,
आला जन्म गेला वाया,
आला जन्म गेला वाया, आला जन्म गेला वाया,
आला जन्म गेला वाया, आला जन्म गेला वाया.
आला जन्म गेला वाया, आला जन्म गेला वाया.
राजा हरिश्चंद्र तारा राणी,
राजा हरिश्चंद्र तारा राणी,
राजा हरिश्चंद्र तारा राणी,
राजा हरिश्चंद्र तारा राणी,
वाय ढोंब्या घरी पाणी, वाय ढोंब्या घरी पाणी,
वायट व्यागेरी पाणी, वायट व्यागेरी पाणी ना,
वाय ढोंब्या घरी पाणी, वाय ढोंब्या घरी पाणी.
हवे वायट व्यागेरी पाणी, वायट व्यागेरी पाणी.
म्हणून सुभाष भाऊंना 50 रुपये दिले.
वा
दिले.
सांगण्या केलं त्या दोन गावच्या पाहुण्याला,
अरे दोन गावच्या पण त्याला नाव बी हाय का नाही काय नाही, दोन गावच्या पाणी आम्हाला काय कळायचं?
सासाची सुनीता ग
तासाची सुनीता म्हणल्यावरती
आणि तरवाड्याची पिंटी
पिंटाबाई म्हणावा.
तो आणलं जवळ आता इकडे जाऊ, तूच बोल आता.
पिंटी पिंटी
हा
तरवाड्याची.
नाव नाही का तिला?
अरे आई बापानं हावसानं नाव ठेवलं तिचं पिंटी.
पिंटी.
हा मग
हिच बाई पिंट्या बाई कांबळा फेकून दे, मी कांबळा टाकून दे मग मी काय.
म्हणून चासाच्या सुनीताला काय सांगणं केलं, बाई मांडवाच्या दारी ग सई,
हा
बाई ग बाई,
बाई मांडवाच्या दारी ग सई,
बाई बाई ग बाई,
कोणाला वली बोकर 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 बोकर,
कोणाला वली बकर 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 बकर,
कोणा बाईला वली बोकर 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 बोकर.
कोणाला वली बकर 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 बोकरा.
हिचा सासी सुनीता ग सई
सई बाई ग बाई
जशी बसली डुकर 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 डुकर
कायदा बसली डुकर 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 डुकर
जशी बसली डुकर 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 डुकर.
बायका बसली डुकर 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 डुकर.
म्हणून सांग ना पिंटा व्हायला कस
कसं आहे?
बाई मानवाच्या दारी ग सई
बाई ग बाई
ठेवली कोबऱ्याची वाटी बाई वाटी ग वाटी बाई वाटी
ठेवली खोबऱ्याची वाटी बाई वाटी ग वाटी बाई वाटी
ठेवली कोबऱ्याची वाटी बाई वाटी ग वाटी बाई वाटी
ठेवली खोबऱ्याची वाटी बाई वाटी ग वाटी बाई वाटी.
तरवाड्याची पिंटा बाई ग सई
सई बाई ग बाई
उष्ट्या पत्रवाड्या चाटी बाई चाटी ग चाटी बाई चाटी
उच्या पदरवाड्या साठी बाई साठी ग साठी बाई साठी
उष्ट्या पत्रवाड्या चाटी बाई चाटी ग चाटी बाई चाटी.
उच्या पदरवाड्या साठी बाई साठी ग साठी बाई.
या पोराने काय केलं, यांना वाटलं आता इकडे वरल्या का टाकावं जगू बाबा
बरोबर आहे.
हा बरोबर.
म्हणून काल्यांगा पत्रवाड्या नेऊन टाकल्या आणि पाय बाया दोघी जणी राव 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 खाल्ल्या.
तळ्याच्या खाल्ल्या.
मला वाटलं का नाही गेले काय
तराड्याची
मगाशी म्हणत होती दोन बाया काल गेल्या खाली.
दाण्या दाण्या जावाला रे काही पांडुरंगाच्या कथा लई सोडल्या 50 रुपये काही सुभाष भाऊ म्हणत्या भलई चांगला केला दोघीला काही नवारीच्या मावशी आलई लय ग हौसान बाई आल्या देव कार्याला लई जरा विचार करावा बाई सोडा शंभर शंभर काही याड्या देवनामाच्या पायी माझ्या जेजूच्या राजा पायी ना.
वे अरे वा आल्या ना विचार करेले पैसे हो ये रे मारे राना माझ्या देवाना गे दाजी गे.